जय महाराष्ट्र मित्रांनो, सुट्टीमध्ये प्रवासांना आनंद लुटणे हा सर्वांचाच मनोरंजक असतो, परंतु प्रवास खर्चामुळे अनेक जण हा आनंद घेऊ शकत नाही. मात्र आता महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाने एक अभिनव योजना सुरू केलेली आहे, ज्यामुळे तुम्ही अगदी कमी खर्चात देशभर फिरू शकता. तर MSRTC यांच्या कुठेही प्रवास योजनेअंतर्गत तुम्ही एकदा थोडेसे शुल्क भरून निवडलेल्या कालावधीत कुठल्याही ठिकाणी STने प्रवास करू शकता. या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला एक विशिष्ट प्रकारचा पास काढावा लागतो. तर पासचा प्रकार आणि त्याचे शुल्क किती आहे ते आपण जाणून घेऊया. तर 4 दिवसाचा पास प्रौढांसाठी 1170 रुपये भरावे लागणार आहे. त्याचबरोबर 4 दिवसाचा पास लहान मुले असतील तर त्यांना 585 रुपये लागणार आहे. 7 दिवसाचा पास आहे प्रौढांसाठी 2040 रुपये आणि 7 दिवसाचा पास लहान मुले असतील तर त्यांना 1025 रुपये लागणार आहे. तर पास कसा काढावा? तर कुठेही प्रवास पास काढण्यासाठी तुम्हाला जवळच्या ST आगारमध्ये जावे लागेल. तिथे ऑफलाईन अर्ज करून आवश्यक ती कागदपत्रे जसे की आधार कार्ड, पॅन कार्ड इत्यादी सादर करावे लागते. या कागदपत्राच्या आधारे तुमचा पास तयार केला जाईल. पासच्या अटी व नियम काय आहे? तर कुठेही प्रवास पास हा फक्त STच्या बसमध्येच वैध असतो. जर पास तुमच्याकडून हरवला तर डुप्लिकेट पास मिळणार नाही. हरवलेल्या पासचे शुल्क परतही मिळणार नाही. पासचा वापर करताना तुम्हाला ओळखपत्रे बाळगणे आवश्यक आहे. कुठेही प्रवास ही योजना तुम्हाला एकदा थोडेसे शुल्क भरून अनेक ठिकाणी फिरण्याची संधी देते. तुम्ही पास काढल्यानंतर आपल्या पसंतीच्या ठिकाणी प्रवास करू शकता. उदाहरणार्थ पुण्यातून मुंबईला जाणे, नागपूरला भेट देणे किंवा कोकणाच्या समुद्र किनाऱ्या भेट देणे अशा अनेक पर्याय आनंद घेऊ शकतात. महाराष्ट्रातील प्रमुख पर्यटन स्थळे म्हणजे अजिंठा, वेरूळ लेणी औरंगाबाद, औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर, त्याच्यानंतर अलिफंटा लेणी मुंबईमध्ये आहे, लोणावळा आहे पुण्यामध्ये, मालवण सिंधुदुर्ग, गणपतीपुळे रत्नागिरी. आंतरराज्य प्रवासांचीही संधी इथे दिलेली आहे. कुठेही प्रवास योजनेत आंतरराज्य प्रवासाचीही संधी इथे आहे. उदाहरणार्थ तुम्ही महाराष्ट्रातून गोवा, गुजरात किंवा कर्नाटक या राज्यात सुद्धा भेट देऊ शकता. परंतु आंतरराज्य प्रवासासाठी काही नियम लागू होतील. तर सुट्ट्यांचा आनंद लुटण्यासाठी हे एक अत्यंत उत्तम संधी आहे. थोडक्यातच खर्च तुम्ही अनेक ठिकाणी फिरून आनंद घेऊ शकता. तरी या कुठेही प्रवास योजनेचा लाभ घ्या आणि महाराष्ट्राची नैसर्गिक सुंदरता पाहून आनंदी व्हा. अशा प्रकारे ST बसच्या नवीन पासमध्ये 1200 रुपये भरा आणि संपूर्ण महाराष्ट्रभर फिरा अशी एक ही योजना चालू केलेली आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडली असेल तर नक्की शेअर करा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र मित्रांनो.